मंडळी, परवा महाराष्ट्र विधानसभेचं मतदान झालं. महाराष्ट्रातील पक्षफुटींच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या अभूतपूर्व निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का सुद्धा वाढलेला दिसला. शिवाय बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे ही निवडणूक अतिशय चुरशीची झाली. मंडळी, मतदानानंतर आलेल्या एक्झिट पोल्सनुसार महाराष्ट्रामध्ये युती आणि आघाडीमध्ये काटे की टक्कर पाहायला मिळते. अशातच महाराष्ट्रात काही ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना आणि राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशा चुरशीच्या लढती झाल्या. त्यापैकीच राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी चुरशीची लढत झालेला एक मतदारसंघ आहे आणि तो म्हणजे पारनेर विधानसभा मतदारसंघ. पक्षफुटीनंतर अजितदादांसोबत गेलेल्या nilesh lanke यांनी लोकसभा इलेक्शनच्या तोंडावरती पुन्हा एकदा शरद पवारांच्या गटात घरवापसी केली. त्यानंतर nilesh lanke यांनी लोकसभेमध्ये नगर दक्षिणमधून विजय सुद्धा मिळवला आणि त्यामुळेच पारनेर विधानसभेत त्यांच्या पत्नी rani lanke यांना शरद पवार यांनी उमेदवारी दिली, तर अजितदादांनी तिथं काशीनाथ दाते यांना रिंगणामध्ये उतरवलेलं होतं. मंडळी, तिथून टोटल 12 उमेदवार रिंगणात आहेत, पण मुख्य लढत ही लंके विरुद्ध दाते अशीच दिसली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 71.75% मतदान झालं आणि पारनेरमध्येही जवळपास 66.27% मतदान पार पडलं. अर्ज भरण्यापासून ते मतदानाच्या दिवसापर्यंत चुरस असल्यानं पारनेर मतदारसंघात नेमकं कुणाचं पारडं जड आहे याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. त्याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, अजितदादा गटामध्ये असलेल्या nilesh lanke यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती शरद पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश केला. लोकसभा लढवून नगरमध्ये भाजपचे विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांचा पराभव केला. त्यानंतर nilesh lanke यांनी यंदाच्या निवडणुकीमध्ये पारनेर विधानसभा मतदारसंघातून त्यांच्या पत्नी म्हणजेच rani lanke यांना उमेदवारी दिलेली होती, तर अजित पवार यांनी त्यांच्या विरुद्ध काशीनाथ दाते यांना बळ दिलं. या दोन्ही उमेदवारांनी त्यावेळी उमेदवारी जाहीर झाल्यापासून ते मतदानापर्यंत आपली संपूर्ण ताकद पणाला लावल्याचं पाहायला मिळालं. शिवाय त्यांच्यासाठी मोठमोठ्या नेत्यांनी मतदारसंघात सभा सुद्धा घेतल्या. अशाच एका सभेमध्ये nilesh lanke यांनी जनतेला आवाहन करताना म्हटलं की 5 वर्षापूर्वी तुम्ही मला संधी दिली, त्या संधीचं मी सोनं केलं. लोकसभा निवडणुकीसाठी जनतेचा आणि नेत्यांच्या आग्रहाखातर आमदारकीचा राजीनामा देऊन मी मैदानात उतरलो. त्या निवडणुकीमध्ये पारनेर मतदारसंघाची अस्मिता दिसली. दरम्यान मागील 5 वर्षामध्ये किमान 2000 कोटी रुपयांचा निधी आपण इथे आणलाय. काही कामे सध्या प्रलंबित आहेत, पण आता आपलं महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, त्यामुळे आता मोठ्या प्रमाणावरती निधी आणणार आहोत. तालुक्यातील सर्व कामे मार्गी लावून मोठे प्रकल्प देखील आणण्यावरती आपला भर राहणार आहे. पण भविष्यामध्ये मतदारसंघात निधी आणण्यासाठी या विधानसभा निवडणुकीतही तुमची साथ हवी आहे. शिवाय आपण यावेळी मतदारसंघामध्ये एक खिडकी योजना राबवणार आहोत.
जसं कोणताही आजार असेल तर त्यावरती एकच डॉक्टर उपचार करू शकतो, अगदी तसंच कोणतंही काम असेल तर त्या एकाच खिडकीत जायचं, 17 दरवाजे फिरण्याची गरज नाही, सगळ्या अडचणी एकाच माणसाकडून दूर होतील अशी आपण सिस्टीम आणणार आहोत, राबवणार आहोत. यावेळी ही निवडणूक महिलांनी हाती घेतली आहे. Rani lanke यांना महिलांचा पाठिंबा दिसतोय. सध्या प्रचारात सुद्धा महिला दिसत असून या निवडणुकीमध्ये पुरुषांचा ताण बराच कमी झालाय. दरम्यान सध्या कोणत्याही व्यासपीठावर गेले की तिथे महिलांनी ताबा घेतल्याचं संपूर्ण चित्र निवडणुकीदरम्यान पाहायला मिळालं आणि महिलांनी निवडणूक हाती घेतल्यावरती काय होतं हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. सध्या इथली निवडणूक सुद्धा महिलांनी हाती घेतली आहे, त्यामुळे तेथील उमेदवार सुद्धा विजयी होणार हे निश्चित आहे असा विश्वास सुद्धा nilesh lanke यांनी त्या सभेमध्ये व्यक्त केलेला होता. तर प्रचाराच्या शेवटच्या काही दिवसामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काशीनाथ दाते यांच्या प्रचारासाठी पारनेरमध्ये सभा घेतलेली होती. या सभेमध्ये अजितदादा म्हणाले की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अनेक सभा केल्या, parner तालुक्यात आल्यावरती माझ्या आजोळी आल्यासारखं वाटतं. या जिल्ह्याची राजकीय पार्श्वभूमी मला माहिती आहे. पारनेरच्या जागेबाबत महायुतीतील इतरही पक्षाने मागणी केलेली होती, पण ही जागा आम्ही लढवतोय. मागे एकदा बबनराव पाचपुते यांनी जेव्हा वेगळी वाट धरली तेव्हा 5 ते 6 विरोधकांना एकत्र केलं होतं. तसेच यावेळी पारनेरमधील 5 ते 6 जणांना एकत्रित करून दाते यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आमचा प्रतिनिधी स्वच्छ आणि सर्वांमध्ये जाणार आहे. काशीनाथ दाते यांच्या विजयाबाबत माझ्या मनात अजिबात शंका नाहीये. आम्ही पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये पुढील 5 वर्ष काय करणार हे सांगितलंय. माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबात जन्माला आलेल्या व्यक्तीला तुम्ही साथ दिली आहे. मी देखील शब्द पाळणारा व्यक्ती आहे. कांदा निर्यात बंदीबाबत केंद्र सरकारने निर्णय केल्यानं लोकांमध्ये नाराजी निर्माण झाली. याबाबत आम्ही केंद्र सरकारसोबत बोललो. केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवली. दरम्यान लोकसभेला अबकी बार 400 पार झालं की अल्पसंख्याकांना बांगलादेशात पाठवून देणार असा खोटा प्रचार विरोधकांकडून केला गेला. संविधान बदलणार हा फेक नेरेटिव्ह सुद्धा विरोधकांनी उपस्थित केला. तुम्हाला आठवत असेल तर काँग्रेसवाल्यांनीच बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात दोनदा उमेदवार देऊन त्यांना पराभूत केलेलं होतं. एकीकडे त्यांच्या विरोधात उमेदवार द्यायचा आणि दुसरीकडे संविधान बदलणार म्हणून आमच्यावरती टीका करायची. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत कुणी मायका लाल संविधान बदलू शकणार नाही. दरम्यान 2 कोटी 30 लाख महिलांच्या खात्यावरती आम्ही पैसे पाठवले. यावेळी विरोधकांनी असा प्रचार केला की राज्याला कंगाल केलं, पण मी पगार वेळेवरती केले, पेन्शन वेळेवरती दिली आहे. आम्ही लोकसभेला सुजय विखेंना उमेदवारी दिली तर तुम्ही त्यांना पाडलं, समोरच्याला निवडून दिलं. सध्या केंद्रात सरकार वेगळं आहे, त्यामुळे तो काय काम करणार? सुजय विखे यांना निवडून दिलं असतं तर मोदी शहा यांच्याकडून त्यांना निधी आणता आला असता, पण तुम्ही समोरच्याला निवडून देऊन काय साध्य केलंय? तुम्ही कधी कधी भावनिक होता. मी 1991 पासून राजकारणात काम करतोय, मला काम करण्याचा अनुभव आहे. इथं कोणाची दादागिरी आहे का? इथे कोणाची दडपशाही आहे का? याचा विचार तुम्ही करा, अशा शब्दामध्ये अजित पवार यांनी अप्रत्यक्षपणे nilesh lanke यांच्यावरती टीका करून आपले उमेदवार दाते यांना निवडून देण्याचं पारनेरकरांना आवाहन केलेलं होतं.
मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान nilesh lanke यांनी सुजय विखे यांच्यावरती घराणेशाहीच्या मुद्द्यावरून जोरदार हल्लाबोल केला. दरम्यान यावेळी nilesh lanke यांच्या पत्नीला पारनेरमधून विधानसभेसाठी उमेदवारी दिल्यानंतर सुजय विखेंनीही निलेश लंकेवरती टीका केलेली होती. ते म्हणाले की लोकसभा निवडणुकीमध्ये माझ्या विरोधात घराणेशाहीबाबत प्रचार केला गेला, मग आता पारनेर विधानसभा निवडणुकीत काय सुरू आहे? घराणेशाहीवरून टीका करणाऱ्यांनी सुद्धा घरातच उमेदवारी मिळवलेली आहे. लंके यांनी लोकसभेमध्ये मित्रपक्ष आणि जनतेला दिलेली आश्वासनं पाळलेली नाहीयेत, त्यामुळे लोकसभेप्रमाणे इथली जनता पुन्हा एकदा चूक करणार नाही. या विधानसभा निवडणुकीमध्ये परिवर्तन नक्की होईल, अशी टीका सुजय विखे यांनी प्रचारादरम्यान nilesh lanke यांच्यावरती केलेली होती. या सगळ्या आरोप प्रत्यारोपांमुळे पारनेर निवडणुकीच्या काळात धगधगत राहिला. दरम्यान मतदाना दिवशीही ती चुरस कायम राहिली आणि प्रतिष्ठेच्या लढतीमध्ये तिथं कोण बाजी मारणार याचे अंदाज बाहेर येऊ लागले. दरम्यान पारनेरमध्ये शेवटच्या क्षणी गेम फिरल्याचं दिसलं. अजित पवार यांच्या पारनेरच्या सभेत पारनेरचे अपक्ष उमेदवार विजय औटी यांनी उपस्थिती लावलेली होती. यावेळी विजय औटी यांनी काशीनाथ दातेंना पाठिंबा दिला. औटी हे nilesh lanke यांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जातात. nilesh lanke यांना विरोध करण्यासाठीच त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केलेली होती. पण प्रचाराच्या शेवटच्या दिवसामध्ये अजितदादांच्या उपस्थितीमध्ये विजय औटी यांनी काशीनाथ दातेंना पाठिंबा जाहीर केल्यानं आघाडीच्या उमेदवार rani lanke यांच्यासमोर मोठं आव्हान निर्माण झाल्याचं दिसून आलं, असं स्थानिक राजकीय जाणकार सुद्धा सांगतात. पण असं असलं तरी सुद्धा विद्यमान खासदार nilesh lanke यांची ताकद, मतदारसंघावरती असलेली पकड, शिवाय शरद पवार यांच्यासाठी राज्यात असलेलं सिंपतीचं वातावरण या गोष्टी rani lanke यांच्या पथ्यावरती पडताना दिसल्या. तर दुसरीकडे महायुतीच्या नेत्यांनी दातेंना दिलेलं पाठबळ, शिवाय माजी आमदार विजय औटी यांनी दातेंना दिलेलं पाठिंबा आणि अजितदादांचा या भागात असलेला चांगला होल्ड यामुळे काही ठिकाणी दाते यांच्यासाठी पॉझिटिव्ह वातावरण पाहायला मिळालं. पण तरी सुद्धा rani lanke यांच्या विजयाबद्दल अनेक राजकीय जाणकार अंदाज लावतात. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, यावेळी पारनेरमध्ये कोण बाजी मारेल, rani lanke की काशीनाथ दाते? तुमचं मत आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.